Finally Asia Cup संपला. खरं तर मैदानाबाहेरच्या गोष्टींनी जास्त गाजली ही टुर्नामेंट. मग ते नो हँडशेक सागा असू द्या किंवा ट्रॉफी प्रेझेंटेशन वेळी मोहसीन नकवीने केलेला पराक्रम. पण या सगळ्यात एक गोष्ट बघायची मिस झाली आणि ती म्हणजे आपल्या टीम इंडियाने केलेला जबरदस्त परफॉर्मन्स. उगाच नाही अख्खा आशिया कप unbeaten राहिलो आपण. एक्झाम तर झाली, मग त्याचा स्कोअर कार्ड पण लागेलच ना. म्हणूनच आपण या व्हिडिओमध्ये आपला इनर हर्षा भोगले जागवून इंडियन प्लेयर्सच्या आशिया कप परफॉर्मन्सला मार्क्स देणार आहोत. सुरुवात करूयात player of the series Abhishek शर्मापासून. World number 1 T20 batsman आणि अभिषेक खेळलाही तसंच. आपल्या या ओपनरने पूर्ण आशिया कपमध्ये आपल्या अटॅकिंग बॅटिंगने जवळपास प्रत्येक बॉलरला धुवून काढले. त्याने 7 मॅचेसमध्ये सर्वात जास्त म्हणजे 314 रन्स काढल्या. रन्स तर केल्या, पण महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे त्याचा 200चा स्ट्राईक रेट. त्याने पाकिस्तानच्या प्रीमियर बॉलर शाहीन अफ्रिदीला पहिल्या बॉलवर मारलेला सिक्स तर आपण कधीच विसरू नाही शकणार. खरं तर अभिषेक 10 पैकी 10 डिझर्व करतो, पण फायनलमध्ये तो लवकर आउट झाला, म्हणून अभिषेक शर्मा 9.5. बॅटिंगमध्ये अभिषेक होता तर बॉलिंगमध्ये होता कुलदीप यादव. पूर्ण आशिया कपमध्ये ज्यावेळी ही कॅप्टनला विकेट हवी होती त्यावेळी कुलदीपने ती त्याला घेऊन दिली. जसप्रीत बुमराह फॉर्ममध्ये नव्हता, त्यामुळे इंडियाला एका नवीन बॉलिंग हिरोची गरज होती आणि काय परफॉर्म केलं कुलदीपने. त्याने 7 मॅचेसमध्ये 17 विकेट घेतल्या, त्याही 7पेक्षा कमी इकॉनॉमी रेटने. What a bowler. तसे कुलदीपलाही 10 मार्क देऊ शकतो, पण there is always room for improvement, right? म्हणून कुलदीप यादव 9.5. फायनलचा हिरो तिलक वर्मा. काय इनिंग होती. तसे पाहायला गेले तर आपली बॅटिंग एवढ्या जबरदस्त फॉर्ममध्ये होती की तिलकला पाहिजे तसा बॅटिंगचा चान्स मिळत नव्हता, पण तरीही तो थोडंफार कंट्रीब्युशन करत होताच. आणि मग आली फायनल. त्याच्या टीमला त्याची सर्वात जास्त गरज होती, त्यावेळी त्याने हातवर केला आणि 69 रन्सची हिस्टॉरिक इनिंग खेळली. त्याने एकूण 213 रन्स केल्या, त्यामुळे Tilak Varma 8.5. Varun Chakravarthy, world number 1 T20 bowler. तसे बघायला गेले तर वरुणने फक्त 7 विकेट्सच घेतल्या, पण त्याच्या बॉलिंगची क्वालिटी कुठे कमी नव्हती. पहिल्या मॅचपासून तो, कुलदीप आणि अक्षर या स्पिन ट्रायोने ऑपोजिशनला कधीच सेटल होऊन दिलं नाही आणि हाच इंडियाचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ठरला. त्याच्या बॉलिंगवर कॅच ड्रॉप झाले नसते तर आणखी जास्त विकेट्स नक्कीच घेतले असता. सो वरुण चक्रवर्ती 7.5. येस, हा पूर्ण कॅम्पेन टीम इंडियासाठी एकदम जबरदस्त होता, पण 2 सिनियर प्लेयर्स होते ज्यांना आपल्या स्टँडर्डसारखी कामगिरी करता आली नाही. कॅप्टनपासून सुरुवात करू. सूर्यकुमार यादव, जगातील सर्वात डिस्ट्रक्टिव्ह बॅट्समनपैकी एक.
जेव्हा तो फ्लोमध्ये असतो त्यावेळी तो आपल्याला the great AB डिव्हिलियर्सची आठवण करून देतो. पण या आशिया कपमध्ये काहीतरी मिसिंग होतं. सूर्य बॅटिंगमध्ये तो फ्लो पकडूच शकला नाही. सुपर फोरमध्ये पाकिस्तान विरुद्धची 47 रन्सची इनिंग सोडली तर त्याने खूप स्ट्रगल केले. हां, कॅप्टन म्हणून तो सुपर्ब होता, पण बॅट्समन म्हणून I don't know. म्हणून Suryakumar Yadav 4 out of 10. Jasprit बुमराच्या बॉलिंगवर चौकार, षटकार, एक्स्ट्रा कव्हरवरून सिक्स. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये खूप कमी वेळा आपल्याला हे चित्र बघायला भेटतं, अगदी क्वचित. पण या आशिया कपमध्ये 2 ते 3 मॅचेसमध्ये आपण बुमराला जवळपास 10च्या इकॉनॉमी रेटने बॉलिंग करताना पाहिले. हो, तो ब्रेक नंतर येत होता, पण तरीही बुमराने त्याचा एक वेगळाच स्टँडर्ड सेट करून ठेवला आहे. सो अशी कामगिरी बुमरासारख्या वर्ल्ड क्लास बॉलरला अजिबात शोभणारी नव्हती. त्यामुळे जसप्रीत बुमराह 3 out of 10. पण it's okay, great players always come back stronger आणि आपला बुमराही तेच करेल, कारण
I'm only believe on Jassi bhai because game changer player is only one guy, is Jasprit Bumrah.
तर हे होते आमचे आशिया कप 2025चे रिपोर्ट कार्ड. तुम्हीही तुमचे रिपोर्ट कार्ड कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेटिंग अपडेट जाणून घेण्यासाठी AGC sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.